नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास Vikas hi-tech Nursery आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा विशेष व्हिडिओ बनवून म्हणजे आता आपण बघू शकतो की मार्केटला पाण्याची कमतरता फुल खूपच कमी झालेली आहे. उन्हाळ्यात टेम्परेचर देखील देखील ब दिवस जाईल तसं हळूहळू वाढत आहे. त्यामुळे कमी कालावधीमध्ये कमी पाण्यामध्ये कोणतं पीक लावावं तर शेतकऱ्यांना कलिंगडी पिकावर जास्त कल आहे. कलिंगडी पिका या म्हणजे त्या कमी दिवसामध्ये देखील आपल्याला जास्त उत्पन्न देऊ शकतं. आता ह्याच हंगामामध्ये गेले तीन महिन्यामध्ये बघू शकतो आपण कलिंगडाला दर एकसारखा व एक लेवल दर टिकून आहे. त्याचबरोबर लेवल दर टिकून असल्यामुळे त्याबरोबर आपण चांगल्या व्हरायटीची रोपं किंवा चांगल्या व्हरायटीची कलिंगड निवडला तर नक्कीच आपल्याला त्यातून जास्त फायदा होऊ शकतो. त्यातून जास्त त्यापैकी आता ऑर्डर सीडच्या विराट वाणाची जर निवड केली तर ही व्हरायटी खास अशी आहे की ही व्हरायटी खास फक्त उन्हाळ्यासाठी आपण निवडलेली आहे. याच कंपनीची आपल्याकडे विजय नावाची व्हरायटी आहे, ती उन्हाळ्यावर ती पावसाळ्यात देखील व हिवाळ्यात देखील ती चालते. आणि फक्त विराट हा एक वाण आहे की हा फक्त खास उन्हाळ्यासाठी आपण निवडलेला आहे. याचे वैशिष्ट्य असं की याची किपिंग क्वालिटी चांगली आहे, याची कटिंग साईज चांगली, सेटिंग चांगली आहे, याची कटिंग साईज कलर साईज चांगली आहे, त्यामुळे विराट वाणाला जास्त पसंत आहे. त्याचबरोबर किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे व्यापाऱ्यांचा मागणी जास्त आहे, कारण की व्यापाऱ्याला लांबच्या मार्केटला याचा माल पाठवा असतो. त्यामुळे आपण बघू शकतो की आता गेले दोन तीन महिने झाले यंदा सीझनमध्ये कलिंगडातून शेतकऱ्यांना जास्त फायदा झालेला आहे. विराट वाणाला प-, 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 पसंत चांगली आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांची देखील आम्हाला फोन येऊ लागलेले आहेत की बाबा विराट वाण किंवा विराटाची रोपं, विराटचा प्लॉट कुठं उपलब्ध असेल सांगा, कारण आम्हाला तो लांबच्या मार्केटला भरायचा आहे, आम्हाला कलकत्त्याला भरायचा आहे, दिल्लीला भरायचा आहे, अशी मागणी होऊ लागलेली आहे. तर त्याची किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे आपण हा विराट वाण देशात कुठेही म्हणजे कुठल्याही देशात कुठल्याही टोकाला आपण वाण कधीही पाठवू शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी नक्कीच विराट या वाणाची निवड करावी व कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त पैसा, जास्तीत उत्पन्न घेऊन आपले चांगले उत्पन्न मिळू शकतं. त्यासाठी Vikas hi-tech Nursery तुंगमध्ये आपले विराट वाणाची रोपं हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना ज्यांना कलिंगडातून कमी दिवसामध्ये व कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन घ्यायचं आहे त्यांनी एक वेळ अवश्य Vikas hi-tech Nursery तुंगला भेट देऊन विराट या वाणाची रोपाची खरेदी करून चांगले उत्पादन घेऊ शकता. धन्यवाद.